आज आहे ना मला लय कंटाळा आला स्वयंपाक करायचा. आज करते आज पोराला म्हणजे माझा पाय मुरगाळाय आणि पार्सल जाणार सांगते, अशीच आयडिया करते आज. येऊ दे आता पोरांना, असंच करते.
मम्मा मम्मा भूक लागली, काय खायला दे ना मला.
अरे सारखं बघ ना, माझा पाय सुजलाय, पाय मुरगाळा, मी किचनपर्यंत सुद्धा नाही जाऊ शकत. अरे आज कर पप्पा आले ना पार्सल आणू, मी आज काय स्वयंपाक नाही करू शकत बाबा. जाऊ दे, थांब जरा वेळ, अभ्यास करत बस बेडरूममध्ये, पप्पा आले आणू पार्सलचा.
ठीक आहे. मागाशी जर मम्माचा पाय चांगला होता, मागाशी चांगलं चालत होती, आता काय झालं काय कळा ना. एक माझ्याकडे एक ना आयडिया तीच करतो. माझ्याकडे खोटावाला साप आहे, तोच टाकीतो मम्माच्या अंगावर, पण याच्यात लय रिस्क आहे, जाऊ दे घेता येईल, आणलं लय आणेन बुवा. मम्मा पप्पा कधी येणार आहे गं?
येते 10-15 मिनिट का रे?
अगं भूक लागली होती.
अरे येते, तुम्ही जेवून या, मला पार्सल आणू, नाही तर मग पार्सल आणू सगळ्यांना, पण मी काही स्वयंपाक करू शकत नाही, दोन पावलं नाही टाकू शकत, लय पाय सुजलाय माझं, बघ बोटं बिटं कशी सुजले.
सुजलेला तर दिसा.
बघ ना ते जोडव्याचं बोट आणि ते एवढं सुजले, तुला दिसा ना होय, लय मुरगाळाय पाय, पण दुखतोय अरे, चालता नाही येत मला.
खोटं नको बोलू.
खोटं कशाला बोलू, खोटं सांगते का मला कंटाळा आला का स्वयंपाकाचा?
बर बर. हे बघ. ए मम्मा, अगं खोटं आहे ते साप.
मागं कशाला टाकला?
आणि तुला दोन पावलं पण नव्हती टाकते, हा पाय दुखत होता ना. हाय का नाही झटक्यात पाय?